नमस्कार, मी फिरोज शाह आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आपण सध्या रिसोड तालुक्याच्या पिंपरी सरहद येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत आहोत. या ठिकाणी पहिली ते सातवीपर्यंतचे वर्ग आहेत आणि आश्चर्याची गोष्ट, सात वर्ग असून फक्त तीन शिक्षक या ठिकाणी कार्यरत आहेत आणि या ठिकाणी शिक्षण विभागाचा सध्या भोंगळा कारभार पाहायला मिळत आहे. याला कारण असं आहे की तीन शिक्षक कार्यरत असून सध्या इथं उपस्थित फक्त एक शिक्षक आहे. मी विनंती करतो माझ्या कॅमेरामॅनला की आपण एक शिक्षकाला दाखवावं. शिक्षक एक आहेत आणि ते देखील मतदान यादी आहे त्याचा शॉर्ट आउट करत आहेत. आपण सांगा, वर्ग 1 ते 7 चे विद्यार्थी या ठिकाणी आहेत. सात वर्ग असून देखील एक शिक्षक आणि त्यातही मतदान याद्याची शॉर्ट आउट सुरू आहे. आपण बघू शकता इथलं पिंपरी सरहदचं एक किती दुर्दैवी अवस्था या शाळेची झालेली आहे. एकीकडे प्रशासन म्हणते की विद्यार्थी हे शिक्षित झाले पाहिजे आणि सात इथे वर्ग असून फक्त एक शिक्षक कार्यरत आहे आणि या ठिकाणची झपाट्याने जे विद्यार्थ्यांची संख्या देखील आहे ते देखील मोठ्या प्रमाणात घटते. कारण याचं कारण हेच आहे की शिक्षक तीन आहेत आणि त्यातही एक शिक्षक कार्यरत असतो आणि दोन शिक्षक आहेत ते दांड्या मारतात. त्याला असं आहे की हजेरीला त्यांची हजेरी असते, परंतु खरंच त्याची उपस्थिती असते का? त्यानंतर एक शासनानं जे आता मागील काय का दिवसापूर्वी एक अभियान राबवलं होतं की शिक्षक ज्या ठिकाणी कमी आहेत त्याला सध्या मानधन तत्वावर काही गावातील उच्च शिक्षित जे असतील, महिला किंवा पुरुष, त्यांना देखील घेण्याचे ठरवले होते. त्यानुसार एक लेडीज सुद्धा या ठिकाणी कार्यरत आहे. आणि दुसरा महत्त्वाचा प्रताप देखील या शिक्षण विभागाचा आहे की सध्या आपण बघू शकता, जे सर इथं कार्यरत आहेत त्यांनी पार्किंग चक्क वर्ग खोलीला बनवलेली आहे. हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यानंतर जे लहान लहान मुलं आहेत त्यांना सांभाळण्यासाठी आपण शासनाने अंगणवाडी ही हे केलेली आहे आणि अंगणवाडी, दोन अंगणवाड्या इथे आहेत आणि पाच ते सहा या ठिकाणी सेविका देखील आहेत, पण एक देखील या ठिकाणी उपस्थित नाहीत. गावातील बरेचसे लोक ज्यांना सध्या जन्माचे दाखले किंवा विविध जे कामं आहेत त्यांच्यासाठी इथे चकरा माराव्या लागतात, परंतु या ठिकाणी एक देखील जी अंगणवाडी सेविका आहे ते उपलब्ध नाही. आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता, ही अंगणवाडी 1 आणि ही अंगणवाडी 2. आत्ता सकाळचे, दुपारचे 12 वाजले असतील. 12 वाजताच या अंगणवाडीची अशी परिस्थिती आहे आणि या ठिकाणी एकही अंगणवाडीत मुलं उपस्थित नाहीत. तरी प्रशासनाला आम्ही विनंती करतो की आपण तात्काळ याची पाहणी करावी आणि येथील लोकांच्या समस्या जाणून घ्याव्यात, कारण खूप विदारक परिस्थिती या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे.